सातही मतदारसंघात उद्या पार पडणार मतमोजणी यवतमाळ जिल्ह्यातील सात विधानसभा मतदार संघात एकशे दोन उमेदवार रिंगणात उतरले आहे मत मतमोजणी केंद्रावर पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे मतदानानंतर पोलीस बंदोबस्तात मत ईव्हीएम बंदो मशीन मतमोजणी केंद्रावर सुरक्षित ठेवून सील करण्यात आले या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरासह पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे यवतमाळ ये येथील पॉलिटेक्निक कॉलेज येथे मतमोजणी करण्यात येणार आहे यवतमाळ ये विधानसभा मतदार संघात एकतीस फेऱ्या होणार आहे दिग्रस एकोणतीस आर्डी सत्तावीस राणेगाव पंचवीस उमरखेड पंचवीस उसद पंचवीस आणि वणीत होणार आहे मतदान केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरासह पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे जिल्ह्याचे साते विधानसभा मतदारसंघामध्ये वीस नोव्हेंबर रोजी मतदान पूर्ण झाला होता आणि त्याच्यासाठीच उद्या तेवीस नोव्हेंबर रोजी आपल्याकडे मतांची मोजणी होणार आहे सातही विधानसभा मतदारसंघ क्षेत्राकरिता काउंटिंग सेंटरवर सर्वोच्च सर्व जे अरेंजमेंट्स आहेत त्या ठिकाणी बॅरिकेडिंग असेल लाईटच्या अरेंजमेंट असेल इंटरनेटच्या अरेंजमेंट असेल किंवा त्या ठिकाणी काउंटिंगसाठी येणारे एजंट्स काउंटिंगसाठी बसणारे निवडणूक आयोगाचे अधिकारी कर्मचारी त्यांच्यासाठी सर्वांसाठी अरेंजमेंट करण्यात आलेलं आहे तसेच सर्व ठिकाणी तीन लेअरमध्ये आपली सिक्युरिटी अरेंजमेंट पण आहे आतली लेअरमध्ये सेंट्रल आर्म पोलीस लेरमध्ये स्टेटची आम पोलिस फोर्सची लोक लेअरमध्ये आपले लोकल पोलीसचे लोक त्या ठिकाणी बंदोबस्तसाठी आहेत पूर्ण कंपाऊंडलासुद्धा बाहेरून आपण सी सी टी व्हीद्वारे कवर केलेलं आहे जे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी यांना बसण्यासाठी आणि त्यांनासुद्धा बघण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरामध्ये आपण अरेंजमेंट केलेली आहे आणि या सेंटरवर उद्या जी आपल्याकडे मतमोजणी होणार आहे त्याच्यासाठी सफिशंट क्वांटिटीमध्ये आपले स्टाफची डिप्लॉयमेंट असेल त्यांची ट्रेनिंगची अरेंजमेंट असेल ती शंभर टक्के पूर्ण करण्यात आलेली आहे आणि कुठेही कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याच्यासाठी पुलीस आणि जिल्हा प्रशासनातर्फे पूर्णपणे तयारी करण्यात आलेली आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.